हाय हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे आज तुमचं माझ्या चॅनेलवरती. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या. त्याच्यासाठी आता मी जे सामान घेणार आहे ते ह्या वाटीनं घेणार आहे. तर प्रथम आपण या वाटीनं एक वाटी पाणी घेऊया मोजून. गॅस चालू करते आधी. ओके, आता मी या वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला थोडंसं हलकंसं गरम करायचं, खूप कडक नाही करायचं आहे, जस्ट आपल्याला साखर ग विरघळवण्यापुरतंच गरम करायचं आहे. तर आता हे पाणी थोडा वेळ गरम होऊ देत. गरम झाले की आपण याच वाटीनी साखर टाकूया. पाणी गरम होत आलेलं आहे. तर आपण आता या याच वाटीनी साखर, मी अशी साखर घेतलेली आहे, सेमच दोन वाट्या सेमच आहेत माझ्याकडे शेपच्या, तर या वाटीने मी साखर मोजून घेतलेली आहे. चला, पाणी गरम होत आलेलं आहे तर आपण ही साखर चला पाणी गरम होत आलेलं आहे तर आपण ही साखर त्यामध्ये टाकून विरघळून घेऊया. गरम झालेली आहे, गरम झालेली आहे. तुम्हाला बघायचं असलं तर मी तुम्हाला दाखवू शकते की आता ही साखर विरघळायला लागलेली आहे पाण्यामध्ये. ओके, तर ही साखर विरघळली की मी गॅस बंदच करणार आहे. ओके, विरघळली ऑलमोस्ट, कारण माझी साखर जी आहे ती बारीकच आहे, त्यामुळं पटकन विरघळते. ओके, तर साखर विरघळलेली आहे तर मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण मी थंड करण्यासाठी ठेवून देत आहे. त्या त्या अगोदर मी तूप पण ॲड करून टाकते. तर मला तूप पण याच प्रमाणात घ्यायचं, मी याच वाटीने तूप घेणार आहे. तर मला एवढीच एक वाटी तेवढं तूप घ्यायचं आहे. आता मी इथे गोवर्धन घीचं तूप वापरत आहे. तर आता माझ्याकडे घट्ट तूप आहे, सो मी वाटीपेक्षा थोडंसं कमी प्रमाण घेते. जर तुमच्याकडे पातळ तूप असेल, वितळवलेलं तूप असेल तर तुम्ही पूर्ण वाटी घेऊ शकता. हे पहा, हे इतकं तूप घेतलेलं आहे वाटीला थोडं, कारण हे वितळवलं तर तितकंच होणार आहे, एक वाटी एवढं. ओके, तर आता आपलं पाणी गरम आहे, मी इकडच्या बर्नरवरती ठेवते.
ओके का तर खूप कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना, फक्त लाडूमध्ये नाही टाकायचं हं, तर त्याला छान चव येते. सो आता यात थोडंसं पीठ टाकून घेऊया. तोपर्यंत मिश्रण पण ऑलमोस्ट थंड होत आलेलंच आहे. हे जे मी ग-, गरम करून ठेवलेलं आहे ते थंड होत आलेलं आहे. तर ते थंड झालं, छान रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त दिसत आहे. आपण आता पीठ मळून घेऊया. या वाटीने आपण घेतलेलं होतं, तर आता मी यामध्ये पीठ घेत आहे. थोडं पीठ मी अर्ध अर्धी वाटी मी पीठ काढून ठेवत आहे, कारण आपण अर्धी वाटी एक्स्ट्रा घेतलेलं होतं. जर आपल्याला ते वाटलं की कमी पडतंय पीठ, पातळ होते मिश्रण, तर आपण ते पीठ टाकूया. आणि हे आहे आपलं तुपाचं मिश्रण. तर हे तुपाचं मिश्रण, तूप, वेलची पूड, साखर घातलेलं मिश्रण आहे. हे आपण थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून घेऊया. एकदम न घालता आपण थोडं थोडं करूया. तर बघू शकता तुम्ही असं हे मिश्रण आता एकजीव व्हायला लागलेलं आहे. हे पीठ ॲब्झॉर्ब करायला लागला, लागलेलं आहे. यामध्ये मी मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचा रंग थोडा डार्क दिसत आहे. पण मी मैदा ऑलमोस्ट बंदच केलेला आहे. भरपूर दिवसांपासून मी मैदा घेतच नाही, म्हणजे मी वापरतच नाही घरी कशामध्ये. मी गव्हाचंच पीठ, त्याला पर्याय म्हणून गव्हाचं पीठच वापरते. अजून थोडं आपल्याला लागणार आहे पाणी, तर अजून मी थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे पाणी. शंकरपाळ्या खूप गोड नसतात, त्यामुळे आपलं प्रमाण जे आहे ते झालं आहे तीन वाट्या पिठासाठी एक वाटी साखर, आणि त्याच प्रमाणात आपण एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी तूप, म्हणजे तूप, पीठ सॉरी तूप, साखर आणि पाणी हे समप्रमाणात घ्यायचे आहे. फक्त पीठ आपण तीन प्रमाणात घेतलेलं आहे. अजून थोडं पीठ लागणारच आहे. माझा अजून थोडं राहतंय, तर मला वाटतं ती अर्धी वाटी त्यामध्ये मावून जाईल. अर्धी वाटी म्हणजे एक्स्ट्रा थोडं लागणार आहे. मैदा असेल तर तो थोडा जास्त बारीक असतो ना, त्यामुळे तो जास्त ॲब्झॉर्ब करून घेतो. तर माझं थोडंसं पातळ होत आहे, तर ते त्याच्यासाठी मी ते अर्धी वाटी, आता मला इतकं एवढ्यासाठी हे सफिशंट आहे, पण माझं थोडंसं पाणी शिल्लक राहतं, कारण त्यात साखर विरघळलेली आहे. मी पाणी जर कमी केलं तर गोडी कमी होईल माझ्या शंकरपाळीची.
त्यासाठी मी थोडंसं अजून पाणी घेते, त्यातलं पाणी सगळं संपवते आणि ते थोडं पीठ ॲड करते. म्हणजे तीन एक वाटीसाठी माझ्या साडेतीन वाट्या पीठ झालं. तर तुम्ही पण घेताना नेहमी अर्धा वाटी पीठ थोडं एक्स्ट्रा किंवा एक वाटी एक्स्ट्रा करून घ्या. ओके, आता मी राहिलेलं आहे ते पाणी घालून घेते. ओके, आता मी हे पाणी पूर्ण घेतलेलं आहे. तर आता त्या तेवढ्या पाण्यासाठी मला एवढं पीठ होऊन जाईल. ते पण मी बघत बघतच राहते, कारण कधी कधी काय होतं खूप घट्ट झालं की अजून मग मला थोडंसं त्याला पातळ करायची गरज लागेल. हे पहा, पीठ माझं छान मळत आलेलं आहे एकजीव आणि पीठ छान खुसखुशीत हाताला लागत आहे माझ्या, म्हणजे शंकरपाळ्या पण नक्की खुसखुशीत होणार आहेत. मी तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. मी कुकिंगचा पूर्ण व्हिडिओ आज पहिल्यांदाच बघितले बनवलेला आहे. मागे मी एक पावभाजीचा बनवलेला होता, पण तो मी लॉग टाईप बनवलेला होता. तर हा पूर्ण एक कुकिंगचा व्हिडिओ मला आज लाईव्हमध्ये एक जणांनी सजेस्ट केलं की तुम्ही जे रेसिपी बनवता त्याची ला पूर्ण व्हिडिओ बनवा, तर मी आज ट्राय करत आहे. तर प्लीज बघा कसा बनतोय व्हिडिओ, थोडा प्रतिसाद द्या तुमचा, तुमचं प्रेम असू दे आमच्यासोबत. वा, छान पीठ बनलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे बनलेलं पीठ मी दहा मिनिट फक्त ठेवेन, जास्त नाही ठेवणार आहे. फक्त दहा मिनिट मी हे थोडा वेळ ठेवेन. म्हणजे आपण कसं कुठले पण पीठ मळलं की आपण पटकन त्याच वेळेला नाही करायला घेत, त्याला थोडंसं मुरू देतो, म्हणजे त्यामध्ये सर्व चवी उतरतात. तर हे पीठ मी आता दहा मिनिटं ठेवत आहे. ओके, चला तर आपण आता शंकरपाळ्या लाटायला घेऊया. हे जे मगाशी मी पिठाचा गोळा बनवला होता त्या गोळ्याचे मी असे चार छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहे. आता त्यातला एक आपण हा लाटायला घेऊया. थोडासा जाडसरच लाटावा लागेल. याला काही तूप तेल वगैरे काहीच नाही लावता नाही लाव लावायची गरज पडणार आहे, कारण यामध्ये ऑलरेडी भरपूर तूप आहे. तर आता ही मी लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकत असाल की तोपर्यंत मी इकडे गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. माझं लाटून होईपर्यंत तेल तापून जाईल, तोपर्यंत आपण लाटून घेऊयात.
चला, हा गोळा आपण लाटून घेऊया छानपैकी आणि त्याला कापून घेऊया छान शेपमध्ये. खूप पातळ नाही, एकसारखी लाटायची आहे, म्हणजे चपातीप्रमाणे नाही की आपण कडेला चपाती थोडी जाड सॉरी पातळ करतो आणि मध्ये थोडी जाड करतो, तर आपल्याला एकसारखा थिकनेस सर्व पूर्ण पोळीला हवा आहे. तर तशी आपण पोळी लाटून घेऊया. ओके, तर ही झाली म्हणजे एकसारखी पोळी तयार झालेली आहे. आता हिला आपण चाकून सुरीनं कशाने तरी कापून घेऊया. एकच मिनिट. ही पोळी लाटून झालेली आहे, तर तिचे आपण छान कापून घेऊया अशी. आधी मी उभे काप करून घेते, सर्व सावकाश करते कारण माझा शेप नाही व्यवस्थित होणार आहे त्याशिवाय. ओके, छान आले, छान उभ्या लाईन्स आलेल्या आहेत. आता आडव्या कापत जाते, तर आडव्या थोड्या तिरक्या घेत जाते मी, म्हणजे छान शंकरपाळीचा शेप येऊन जाईल. तोपर्यंत तेल तापत आहे. तर तेल खूप पण कडक नाही करायचं आहे, म्हणजे आधी तुम्ही चांगलं तापून घ्या कडकडीत आणि त्यानंतर तुम्ही बारीक गॅसवरती ठेवून घ्या, म्हणजे शंकरपाळी तळताना ती आतून पण आणि बाहेरून पूर्ण भाजली तळली जाईल, कच्ची राहणार नाही. नाहीतर असं होईल की वरून लगेच कडक होईल आणि आतून कच्ची राहील. तर चला आपण बघूया की तेल तापलेलं आहे का, एकदा चेक करूया. ओके, तर मी चेक करते. तर मी हे तेल तापले की नाही हे चेक करून घेते. त्यामध्ये मी एक छोटासा तुकडा टाकून बघते, तो जर तळला गेला नाही, अजून तेल थोडंसं कच्चं आहे, अजून थोडंसं व्हायला पाहिजे. थोडा बुडबुडा यायला लागलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. तर दोन मिनटं तेल तापू देत, तापल्यानंतर आपण लगेच त्यामध्ये टाकूया. तेल छान तापलेलं आहे, तर आता मी यात थोडे थोडे शंकरपाळ्या सोडत आहे.
बघा आता कशा फुलतायत आणि कसे लेयर्स सुटतायत त्याचे तुम्ही बघू शकता. आता मी थोडा गॅस मंदच ठेवलेला आहे, कारण त्यावर जर नाही जास्त कडक राहिली लागली आज तर आतून करपून जातील. छान कलर सुटायला लागलेला आहे शंकरपाळ्यांना. आणि बघा बघा मी झूम करून दाखवते थोडं. तेलात सगळ्या पसरायला लागलेल्या आहेत. हे बघा हे बघा छान कलर सुटायला लागलेला आहे आणि लेयर्स पण यायला लागले आहे त्याचे. मंद गॅस असल्यामुळे त्याला थोडा वेळ लागणार आहे तळण्यासाठी. आता थोडा थोडा ब्राऊन कलर यायला लागलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हे पहा, ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. पण आपण पीठ वापरले गव्हाचं, त्यामुळे त्याला ऑलरेडी ब्राऊनच कलर आहे थोडा. तर याला थोड्याशा मला जास्त तळाव्या लागतील, म्हणजे मैद्याच्या शंकरपाळ्यांपेक्षा मला थोडासा पुढे कलर न्यावा लागेल जरासा. तर तळल्या जात आहे. ते छान वास सुटलेला आहे, वेलचीचा छान खमंग वास येत आहे. वाह, कमाल कमाल कलर दिसत आहे, वाह छानच. तर तुम्ही पण अशा तऱ्हेने गव्हाच्या खुसखुशीत शंकरपाळ्या करून घ्या. हेल्दी आणि छान पर्याय आहे. मैदा हल्लीच्या म मैदा हल्ली वापरूच नये असं माझं मत आहे. तर मी वापरतच नाही, कशातच नाही वापरत, पुरणपोळ्यांमध्ये वगैरे पण नाही वापरत मी, किंवा मी मैद्याचे पदार्थ नाहीच मी टाळते, ब्रेड पण मी टाळते. तर आता ह्या माझ्या खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर एका मिनिटातच मी त्या बाहेर काढेन. रंग आलेला आहे आणि सुगंध पण छान मस्तच वास यायला लागलेला आहे याचा. वा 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 वा, हे पाहू शकता. आता तुम्हाला यात दिसत असेल, बघा मस्त रंग आलेला आहे. तर मी ह्या शंकरपाळ्या आता चाळणीत काढून घेत आहे.
छान. प्लीज व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा, तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या शंकरपाळ्या खुसखुशीत झाल्या की नाही. शंभर टक्के होणारच आहेत, तर तुम्ही पण करून बघा. व्हिडिओज पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. हे पहा, ह्या शंकरपाळ्या तयार आहेत माझ्या आता. वा, मस्तच रंग आलेला आहे. साईडला पण याच्या लेअर सुटलेला आहे, कडेला तुम्हाला दिसत असेल. छान झालेले आहेत. वा, मस्तच मस्तच. Thank you, thank you for watching the video.